येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळावा आणि महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी आम्ही सर्व महायुतीचे घटक घेणार आहोत गेल्या अनेक वर्षापासून मी आणि माझे सहकारी या ठिकाणी नगर विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावा घेत असतो खऱ्या अर्थाने जो विचार आम्ही त्यावेळेस मांडला होता तो विचार आज सत्तेमध्ये उतरला जु, जुँ, आहे त्याच जव ज्यु जिवंत उदाहरण या पारनेर नगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार दातेसर आहेत तर खऱ्या अर्थाने या पारनेर नगर विधानसभेमधील युवकांमध्ये एवढी ताकद आहे पण ती ताकद आहे तर आता कुठंतरी या युवकांना रोजगार मिळवून दिला पाहिजे ती जिम्मेदारी खऱ्या अर्थाने अजितदादांनी पालकमंत्र्यांनी आणि सुजयदादांनी त्यावेळेस घेतली होती आणि ह्या दसरा मेळाव्याला ती सत्यात उतरणार आहे हा अभिमान आम्हाला या सर्व मतदारसंघातील युवकांना या ठिकाणी आहे त्याच अनुषंगाने सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी बांधव असतील माता भगिनी असतील सर्व प्रकारचे या तालुक्यातील ते घटक असतील त्यांचे प्रश्न आणि त्यांचं उत्तर त्या ठिकाणी सरांच्या मार्गदर्शनाखाली दसऱ्याच्या दिवशी होणार आहे